गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. मस्तपैकी आज बघा वातावरण झालंय सगळं. तर रात्री रात्रभर इतका पाऊस होत होता का नाही काय तुम्हाला सांगायचं आहे. तर आत्ता कुठं कमी झालाय पाऊस. असं ढगाळ ढगाळ सगळीकडे वातावरण झालंय. जिकडे बघेल तिकडे हिरवंगारच आहे. तर आता फुलं तर बघा कसली उमारली ती नुसतं. जास्वंदीची फुलं खूपच छान आहे ती अशी. तर तुम्हाला मी आमच्या घराच्या कसली फुलं दाखवते. ही बघा फुलं कशाची येते, किती छान आहे ते. मस्तच असे बारीक अशा कळ्या येत्या, किती भारी येते फुलं बघा, जवळनं दाखवते. तर आणि दुसरी फुलं येते. तर इथं बघा मिरच्या आल्या त्या लावायला, किती छान अशी मिरची येते. हे बघा हे बारीक निळ्या मिरच्या आहेत मस्तच. तर ही आपली तुळस, ती मोठीच्या मोठी आल्या बघा. तर इथं फुलं आले, ते कसली भारी फुलं येते. तर इथं लालगी फुलं येते मस्तच अशी कसली. तर आता माझ्या शेवाळ्या शिजल्या त्या का बघते मस्तपैकी. तर शेवाळ्या शिजत आले त्या, बऱ्याच उशीर झाले मी ठेवले होते शिजायला शेवाळ्या. तर आले ते आता चांगले शिजत. शेवाळ्या पण आता चांगल्या शिजले त्या. तर सकाळचा चहा पाणी नाश्ता सगळा उरकून घेतला. तर इथे मी भात पण लावलाय आता. तर आता मी सगळी कामं उरकून घेतले ते. तरी बरीचशीच कामं येते अजून मला दुपारचं जेवण करायचं आहे. सकाळचे कामं सगळी झाली ते माझे नाश्ता आहे सगळं बनवून घेतलंय आता. तर तुमचं दादा आले ते बघा आता बघा इकडे.
वर जातो हाय अगं हाय,
काय चष्मा काढून हाय दिसतंय की. तर काय करताय मग?
माझं पण कुठं मला एक शॉर्ट व्हिडिओ करायचा मस्तपैकी येईल आता.
शॉर्ट व्हिडिओ करायचा आहे म्हणून त्यांची.
Subhash Mahadik S M creation
हो
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन कोणतं चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असते ती शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी. सकाळी सात वाजता काय असती योगाची लाईव्ह.
हो, लय भारी योगा करते ते.
योगाची लाईव्ह केले की शरीर दष्टपुष्ट राहत.
असं आहे.
तर चला रोज सकाळी येत जावं लायला.
तर आता पोट कमी झालंय की, पण आधीच नव्हतं होतं, पण आता फरक पडलाय.
पोट कमीच आहे, योगाचा परिणाम. मग दोन वर्षापासून योगा करतो या.
हम्म. तर चला तर मग आता माझ्या शेवाळ्या शिजल्या ते बघते आता. बरेच उशीर झालं, लय उशीर लागतो शेवाळ्या शिजायला. चांगल्या भाजून घेतले ते तरी त्याला उशीर लागतो.
चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथे मी नाश्त्यासाठी शेवाळ्या बनवत आहे. मस्तपैकी तिखट शेवाळ्या करून घेते आता. तर आता तिखट ह्या शेवाळ्या इथे ते सगळ्या भाजून पण घेतले त्या चांगल्या खरपूस अशा भाजले त्या. शेंगदाणा पण थोडं भाजून घेतले ते. तर इथे मी थोडंसं शेंगदाणा घेतले ते, लय काय घेतलं नाही तर लय शेंगदाणा आवडत नाही तर त्याच्यामुळं लय काय शेंगदाणे मी मस्तपैकी तेल तापले. आता जिरं टाकून घेते. आता कांदा चिरून घेतलाय, मिरची टाकून घेते. पहिल्यांदा मी मिरची टाकून घेतली. तर आता मी मिरची टाकून घेतली, कांदा पण चांगला टाकलाय, मस्तपैकी शेंगदाणा टाकले ती, मीठ टाकून घेतलं आणि आता सगळं भाजून घेते. आता गॅस कमी ठेवला आहे, खूप छान असं भाजून घेते. आता झटकीपट आता कोथिंबीर पण थोडी टाकून घेते आता. तर आता हळद टाकून आता मिक्स करून घेते. खूपच छान अशी भाजून घेतली आता. तर आता पाणी ओतून घेते. आता चांगले उकळी आता फुटून देते आणि पाच मिनिटं अशी झाकून ठेवते, म्हणजे सगळं कसं कांदाही सगळं शिजून निघतंय त्याच्यात, मिरची. तर आता चांगली उकळी फुटलेली आहे मस्तपैकी. कांदा मिरची सगळं कोथिंबीर शिजून निघालं आहे आणि हळदीचा कलर पण किती छान दिसतोय. तर आता मी शेवाळ्या टाकून घेते. खूप छान अशी लागते सकाळ सकाळची नाश्त्याला तिखट शेवाळ्या. तर इथे मी गरम पाणी आता तापवून ठेवले आहे पिण्यासाठी मस्तपैकी सकाळ सकाळचं. तर आता पाच मिनटं होऊन गेली ती, मस्तपैकी आपल्या शेवाळ्या शिजल्या त्या. तर अजून काही शिजल्या नाही त्या. तर आता मी आणि झाकून ठेवते.